नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. देशभक्तीतून मिळते लढण्याची प्रेरणा, कर्नल YB Singh. महात्मा गांधी महाविद्यालयात कारगिल विजय दिवस मोठ्या उत्साहात साजरा. युवक हाच खरा देशाचा आधारस्तंभ असतो, त्यामुळे युवकांनी देशाची सेवा करून देशाच्या उज्ज्वलतेसाठी प्रयत्न करावेत. देशासाठी बलिदान देणाऱ्या शूरवीरांचे स्मरण करावे. देशभक्तीतून मिळते युवकांना लढण्याची प्रेरणा, असे मत 53 महाराष्ट्र बटालियन लातूर येथील कर्नल YB Singh यांनी कारगिल विजय दिवस कार्यक्रमात व्यक्त केले. येथील विचार विकास मंडळ संचलित महात्मा गांधी महाविद्यालयातील NCC विभाग, NSS विभाग व क्रीडा विभाग यांच्या वतीने आज कारगिल विजय दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे कर्नल YB Singh यांनी विद्यार्थ्यांना मानवता धर्म जागृत करा, आत्मनिर्भर बना, देश सेवेसाठी स्वतःला प्रेरित करा असे अत्यंत प्रेरणादायी मार्गदर्शन केले. तसेच जय जवान जय किसानचा नाराही त्यांनी दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विचार विकास मंडळ संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट किसनराव बेंडकुळे हे होते. तर त्यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतातून विद्यार्थ्यांना देशभक्तीचा मूलमंत्र दिला. संस्थेचे सहसचिव सुरेशरावजी देशमुख, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर VP Pawar यांनीही याप्रसंगी विद्यार्थ्यांना यथोचित मार्गदर्शन केले. याप्रसंगी विचारपीठावर 53 बटालियनचे हवालदार शिवशंकर निकम, सुभेदार देविदास आचोले, इंडियन आर्मी, महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर JP Kulkarni, प्राध्यापक प्रतिनिधी प्राध्यापक हेमंत पाटील, कार्यालयीन अधीक्षक DK Gajare, GR Shinde, मुख्याध्यापक यशवंत विद्यालय अहमदपूर, SG Muskawad FO Mahatma Phule Vidyalaya Ahmedpur, Shrimati AT Andhale TO Yashwant Vidyalaya Ahmedpur, GS Chavanda CTO Yashwant Vidyalaya Ahmedpur यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक NCC captain Prachi V Tate यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक RD Gulve यांनी केले. आभार क्रीडा विभाग प्रमुख डॉक्टर विनोद माने यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर विनोद माने, NSS कार्यक्रमाधिकारी doctor YR Suryavanshi, doctor BK Magne Patil, doctor Prakash Deshmukh, Shri Abhijit Kadam, Shri Sunil Rathod, Deepak Durge, Shri Shankar Shelke यांनी प्रयत्न केले. महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज. अशाच ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.